दत्त उद्योग समूहातर्फे त्या धाडसी मच्छीमारी व्यावसायिकांचा सत्कार. बस्तवाड अकिवाट दरम्यान ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेत मच्छीमारी व्यावसायिकांनी पुरात बुडणाऱ्या व्यक्तींना वाचवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल धाडसी मच्छीमारी व्यावसायिक यांचा सत्कार येथील श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाच्या वतीने करण्यात आला. यापूर्वी कुरुंदवाड नगर परिषदेने सत्कार करून या युवकांचं कौतुक केलं. येथील दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या हस्ते धाडसी मच्छीमारी व्यावसायिक आनंद शंकर बागडी, त्यांचा मुलगा ओंकार आनंद बागडी व महे महेंद्र दत्ता मराठे यांना पुष्पगुच्छ देऊन धाडसी कामाचं कौतुक करण्यात आलं. शिरोळ तालुक्यातील अकिवाट बस्तवाड दरम्यान पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टरमधून अकिवाट गावचा नळ पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तसेच शेताकडे सात आठ जण निघाले होते. बस्तवाड मार्गावर मच्छीमारीसाठी त्या परिसरात मच्छीमारी व्यावसायिक थांबले होते. अचानक ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रॅक्टर पलटी होऊन पुराच्या पाण्यातून वाहून जाणाऱ्या व्यक्तींना वाचवण्यासाठी कुरुंदवाड येथील बागडी समाजातील मच्छीमारी व्यावसायिकांनी जीव धोक्यात घालून दुर्घटनेतील लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला. सांगड घेऊन त्या चौघांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असताना त्यामधील एक जण पोहत काठावर आला. एक जण गंभीर अवस्थेत होता. अन्य दोघांना वाचवण्यात यश आलं असल्याचं ओंकार बागडी यांनी सांगितलंय.
बस्तवाडला माशासाठी गेलतो आम्ही आणि जाळी सोडून आलतो. दुसऱ्या दिवशी सकाळी काढून जाळीतून यालतो आणि सगळे येऊन आम्ही आवरून कपडे घालालतो. तेवढ्यात ट्रॅक्टर पलटी झाली. पलटी झाल्यावर तिथली लोक दंगा करालतीत आणि तिथली एक बाई आम्हाला सांगत आली, असं असं ट्रॅक्टर पलटी झाले, जावा जावा म्हणून. मग आम्ही सांगड घेऊन आम्ही गेलो, हाय असं कपड्यावर पळत गेलं आणि जाऊन त्यासनी वाचवायचा प्रयत्न केला. त्यापैकी दोघं खालीच गेले, ते अंतर म्हणजे लई जास्त होतं. मग चौघासनी आम्ही आणलं, त्यातलं एकटा पोहत आला आणि एकटा रस्त्यावरच होता आणि एक मयत झाली, त्यातली दोघं चांगले.